नमस्कार, माझं नाव शुभम रामकृष्ण वरुडे, राहणार निमसोड, जिल्हा सातारा. माझं शिक्षण BSc agri झालं बारामती ॲग्रिकल्चर कॉलेजमधून आणि त्याच्या पुढील शिक्षण माझं नेदरलँड्समध्ये झालं, VHL युनिव्हर्सिटीमध्ये. माझं स्पेशलायझेशन होतं इंटरनॅशनल हॉर्टिकल्चर मार्केटिंग. आणि या सगळ्या शिक्षणाच्या एकच हेतू होता की आपलं स्वतःची बाग आहे, ती आपल्याला फक्त माल आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे युरोपियन मार्केटमध्ये. तर 2018-19 सालीपासून आम्ही युरोपियन मार्केटला आणि UK मार्केटला स्वतःचे आपले माल एक्सपोर्ट करत आहोत.
तुमची शेती किती आहे आता?
आता साधारण एक 35 एकर आपली शेती आहे. त्यात क्लोन व्हरायटी आहे, थॉम्सन आहे आणि क्रिम्सनची नवीन लागवड केलेली आहे.
तुम्ही शेतकरी कुटुंबातून आला, BSc agri केला आणि या एक्सपोर्टच्या ह्याच्यामध्ये तुम्ही टार्गेट ठेवलेलं होतं की आपल्याला याच्यामध्ये उतरायचं आहे. त्याचं कारण काय असू शकतं? इतर जे इंजिनिअरिंग सेक्टर आहे, मेडिकल सेक्टर आहे, तिकडे जायचं कधी विचार केला नाही का तुम्ही?
विचार तर कधी आलाच नाही, कारण की आपल्या घरचाच एवढा माल तयार होतो, एवढी शेती आहे, पण आपल्याला मार्केटिंग व्यवस्थापन जमत नव्हतं. तर ह्या शिक्षणाचा एकच हेतू होता की आपलं माल आपण स्वतः एक्सपोर्ट करावा आणि टाईम टू टाईम हार्वेस्ट होऊन तो एक्सपोर्ट मार्केटला पोचावा. या हेतूनेच ह्या शिक्षणात मी आलो.
साधारण किती वर्ष तुम्ही एक्सपोर्टमध्ये काम करताय आता?
आता हे पाचवं वर्ष आहे 2024चं. तर 2018-19पासून पहिल्यांदा एक्सपोर्ट केलं होतं. त्यावेळेस आम्ही फार कमी प्रमाणात एक 10 कंटेनर एक्सपोर्ट केले होते. तर आपली क्वालिटी बघून, आपलं काम बघून आपले जे इम्पोर्टर्स आहेत त्यांनी 10चे 15, काही जणांना 5-5 कंटेनर दिले, त्यांनी डायरेक्टली 20-20 कंटेनरची ऑर्डर्स दिली. तर मागच्या वर्षी आम्ही साधारण एक 45 ते 46 कंटेनर्स युरोप आणि एशियातील काही मार्केटला पाठवले होते.
आता हे जे काही 4-5 वर्ष तुम्ही काम करताय, याच्यामध्ये काय जाणवते तुम्हाला? बाहेरच्या देशामध्ये किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये आपल्या इंडियातल्या मालाविषयी काय त्यांची धारणा आहे किंवा काय प्रॉब्लेम येत आहेत ॲक्च्युअली?
प्रॉब्लेम तर मागच्या 4 वर्षात आपण जेव्हापासून एक्सपोर्ट करतो तेव्हापासून तर एक प्रॉब्लेम मेजर आहे की क्वालिटी इश्यूज आणि शुगर इश्यूज. भारतातून जी मालं एक्सपोर्ट केली जातात ती एकतर क्वालिटीमध्ये काम व्यवस्थित करत नाहीत बरेच एक्सपोर्टर्स. रेट चांगला मिळेल ह्या अनुषंगाने ते मालं नुसते एक्सपोर्ट करत असतात. पण जे क्वालिटीचं काम करतात ते वर्षानुवर्ष स्टेबल आहेत आणि त्यांची ग्रोथ होत आहे.
काय ॲक्च्युली क्वालिटी पॅरामीटर्समध्ये तिथे येणारे प्रॉब्लेम्स काय आहेत?
क्वालिटी पॅरामीटरमध्ये येणारे तर लो शुगर आहे, लो साईज आहे, अंडर साईज बेरीज असतील किंवा काची माल असेल, ग्लासी फ्रूट असेल, तर हल्ली जास्त लोड असतील प्लॉटमध्ये किंवा जर आपण वार्षिक आपलं जे शेड्यूल असतं वार्षिक ते जर फॉलो करत नसेल आपण तर माल चांगला तयार होत नाही.
म्हणजे ॲक्च्युली द्राक्षाचं प्रोडक्शन करतानाच हा सगळा मुद्दा विचारात घ्यायला पाहिजे की प्रोडक्शन करतानाच ॲक्च्युली टेक्निकली ते प्रोडक्शन झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां, नक्कीच टेक्निकली प्रोडक्शन झालं पाहिजे. सुरुवात ज्यावेळेस आपण छाटणी करतो, छाटणीनंतर मोजून काड्या ठेवल्या पाहिजेत. त्यानंतर नंबर ऑफ बंचेस जे लागतात फ्लॉवरिंग स्टेजमध्येच, तर त्याचं पण नंबर साधारण आमच्या एक्सपोर्टच्या प्लॉट आता जे चांगले प्लॉट आहेत, जे शेतकरी चांगलं काम करतात, जसं आमच्या घरचे प्लॉट असतील तर आम्ही साधारण झाडावर 30 ते 32च घड ठेवतो, जेणेकरून ते सगळे हार्वेस्ट होतात आणि एक्सपोर्टला जातात.
पण याच्यामध्ये द्राक्ष शेती करताना पानदेठ पृथक्करण करणं, सॉईल अनालिसिस करणं आणि जी काही टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही करता का?
हो, नक्कीच करतो. आपले पानदेठ असते, तपासणीला देतो आपण. परत सॉईल टेस्टिंग असती आणि वॉटर टेस्टिंग असती. या सगळ्या टेस्टिंग केल्याने त्याचे काय नक्की कुठले न्यूट्रियंट्स कमी आहेत, कुठले एक्सेस आहेत याचा अभ्यास होतो आणि जे काय कमी असेल त्याचाच परत आपण ट्रीटमेंट देतो.
हे सगळं केल्यानंतर तुम्हाला तुमच्या क्वालिटीमध्ये सुधारणा झाली आणि बाहेरच्या देशामध्ये सुद्धा तुमच्या मालाला मागणी वाढते असं वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच वाटते. आता उदाहरणार्थ आम्ही बऱ्याच युरोपियन देशामध्ये माल पाठवतो, त्याच मार्केटला बाकी इतरही एक्सपोर्टर्सचे मालं भरपूर जात असतात. ज्यावेळेस तिथला इम्पोर्टर आपला माल, आपला ग्रोप्लस एक्सपोर्ट नावाने जेव्हा माल आपण तिथं पाठवलेला असतो, आपला माल ज्यावेळेस ते दुसऱ्या एक्सपोर्टर्सवर तुलना करतात तर त्यांना नक्कीच वेगळा हा माल वाटतो. क्वालिटी असेल, परत शेल्फ लाईफ असेल, किपिंग क्वालिटी असेल, ह्या सगळ्या बाबतीत आपला माल एकदम उत्कृष्ट असतो.
एवढ्या चांगल्या क्वालिटीला येण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले ॲक्च्युली?
प्रयत्नार्थ आमचे मेत्रेदादांचे जे काही शेड्यूल असतात, वार्षिक शेड्यूल, ते आम्ही सगळ्या गोष्टी एकदम क्लिअरली फॉलो करतो. त्यात कुठली कमी जास्त काही करत नाही, त्याच्यामुळं आम्हाला रिझल्ट पण चांगले येतात.
तंतोतंत फॉलोअप करता तुम्ही. कधी एक्सपोर्ट करताना काय अशा अडचणी आल्या का? एखादा एखादा आस्पेक्ट असा झाला का काही धोका होण्यासारखा वगैरे कधी?
झाला होता 2019-20 साली ज्यावेळेस सुएझ कॅनलमध्ये एव्हर ग्रीन बोट जेव्हा अडकली होती त्यावेळेस साधारण 10 ते 15 दिवस कंटेनर सगळे अडकलेले होते. मग ट्रान्झिट पिरियड युरोपला त्यावेळेस 28 दिवसाचा होता आणि आमचे कंटेनर 38 ते 42 दिवसांनी पोचले होते युरोपियन मार्केटला. एक साधारण 9 ते 10 कंटेनर होते त्या अडकलेल्या ह्याच्यात. तर पोचल्यानंतर पण रिझल्ट एकदम आमचे उत्कृष्ट आले होते, कुठलं क्वालिटी इश्यूज झाले नव्हते. त्याचं कारण एकच होतं की आम्ही वार्षिक जे शेड्यूल असतो ते फॉलो करतो, राईट टाईमला फ्रूट हार्वेस्ट करतो. त्यात फुल शुगर आल्यावर पूर्ण क्वालिटी पॅरामीटर्स जेव्हा मॅच होतात त्यावेळेसच आपण फ्रूट हार्वेस्ट करून पाठवलो. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही अडचण आल्या नाहीत.
हे सगळा जो 4-5 वर्षाचा मागचा जो काही अनुभव तुमच्या पाठीशी आहे याच्या अनुभवानुसार टेक्निकली जर द्राक्ष शेतीचं केली किंवा द्राक्षाचं उत्पादन घेतलं आणि टेक्निकलीच त्याचं मार्केटिंग जर केलं तर भविष्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातून ह्या द्राक्ष शेतीसाठी चांगलं भवितव्य आहे असं वाटतंय तुम्हाला?
मी तर नक्कीच म्हणेल भारताला खूप मोठं भविष्य आहे.
कारण की आपण बाकीच्या गोष्टी ज्या बघितल्या, आपल्याकडे लोकली अवेलेबल असणारे सगळ्या गोष्टी आहेत, जेणेकरून अजून आपण एक्सपोर्टमध्ये चांगलं काम करू शकतो. फक्त कामच एक आहे की काम करताना आपण 100% देऊन केलं पाहिजे. फ्युचर खूप आहे, मागणी इंडियन द्राक्षाला खूप आहे. क्वालिटीचा माल जर असेल तर त्याची मागणी भरपूर आहे आणि जो आपला इम्पोर्टर आहे तो बाकीच्या मालापेक्षा आपल्याला जास्त दर देऊन आपला माल तो घ्यायची तयारी ठेवतो.
आता जी शेतकऱ्यांची मुलं आहेत की जे शेतीकडे वळायला बिलकुल तयार नाहीत, कारण सिटीमधनं असणारा जो काही सगळा भौतिक सुखाचा जे काय आहे त्याच्या पाठीमागं लागण्यामध्ये आहेत, तर तुम्ही या शेतकऱ्यांच्या मुलांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांच्या मुलांना एकच सल्ला देईल की मी आपल्या आईवडिलांनी जे केलेलं आहे त्यात आपण केलं तर नक्कीच आपलं फ्युचर चांगलं आहे, स्कोप भरपूर आहे. शेतकऱ्यांच्या मुलांनी सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. नक्कीच आपण चांगली एक मोठी कंपनी स्थापना करून आंतरराष्ट्रीय बाजारपेठात आपले काही कोणतेही माल असू, द्राक्षे असू किंवा इतर कुठलेही फ्रोझन कमॉडिटीज असू, व्हेजिटेबल्समध्ये असू, तर त्यात काम करून आपण पाठवू शकतो.
निश्चितच तुमचं हे लेक्चर किंवा तुमचं हे स्पीच या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी प्रेरणादायी राहील असं आशा करतो. तुमच्यासाठी परत एकदा OASIS AGRO कन्सल्टन्सीकडून शुभेच्छा देतो तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.